देशमुख हत्येचं राजकारण करणं थांबवा, मराठ्यांनो तयार रहा, मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. देशमुखांना न्याय द्यायचा आहे, जरांगे यांनी आवाहन केलेलं आहे. देशमुख हत्येचं राजकारण करणं हे थांबवा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
जे जसं काढेल ना एकमेकाचं राजकारणाचं, मग त्याला मात्र मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे. मराठी सोडणार नाहीत त्यांना, कारण मराठीचे मतं घ्यायला गोड लागते आणि कोणी आवाज उठवला तर त्याच्या नावाने तुम्ही बोंबलणार. तुम्हाला एका मुलीनं हाक दिलेली कळत नाही का? तुमच्या लेकीनं जर हाक दिली तर मग आम्ही पण असंच करायचं का त्यावेळेस? तुमच्या मुलींना तुमच्यावरती वेळ आल्यावर एखाद्या वेळेस जर जनतेला हाक दिली, माझ्या बापाच्या न्यायासाठी या, आणि मग तुम्ही जर तसे पळायला लागले तर मग आम्ही पण तुम्हाला तसंच म्हणायचं का तुम्ही राजकारण करताय म्हणून? याच्यात राजकारण विरोधी पक्ष असू द्या किंवा महायुती असू द्या, नाही ते महाविकास आघाडी असू द्या, यांनी राजकारण करू नये. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून सांगतो, आज बीडचा मोर्चा झालाय, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी ती संतोष भैयाची मुलगी ही आपली मुलगी मराठ्यांनी मानून तिच्या डोळ्यात पाणी, बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा. जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्या ठरायला चालू करा. जिल्ह्या जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा. प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा झाला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाची तयारी करा.